आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन झंझावत एडवोकेट मामा येवले यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त दिनांक 26 मार्च रोजी नांदेड येथे व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. व्याख्यानमालेचे पहिले पुष्प विख्यात आंबेडकरवादी विचारवंत डॉक्टर ऋषिकेश कांबळे, माहिती संयोजक समितीचे मार्गदर्शक सुरेशदादा गायकवाड, प्रफुल्ल सावंत यांनी आज पत्रकार परिषदेतून ही माहिती दिली. यावेळी रमेश गोडबोले, सुरेश हटकर, प्रकाश येवले यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
एडवोकेट मामा येवले साहेबांचा पहिला स्मृती दिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांच्या कार्याच्या स्मृती प्रित्यर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे प्रजासत्ताक भारताच्या जडणघडणीतील योगदान या विषयावर पहिली व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. या व्याख्यानमालेचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर कमलताई गवई या माजी राज्यपाल कालवश RS Gavai यांच्या सुविद्य पत्नी आहेत, त्या भूषविणार आहेत. प्रमुख व्याख्याते डॉक्टर ऋषिकेश कांबळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र चळवळीचे भाष्यकार म्हणून त्यांचा मराठवाड्याला परिचय आहे, ते उपस्थित राहणार आहेत. ज्यांचा मूळ पिंड आंबेडकरी चळवळीचा आहे, पण राजकीय पर्यायाच्या वाटा शोधत शोधत ते काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करतायत, माजी मंत्री खासदार चंद्रकांत हांडोरे साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून या व्याख्यानमालेस उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्याचे खासदार रवींद्रजी चव्हाण आणि आंबेडकरवादी मिशनचे संचालक प्रमुख केंद्रप्रमुख दीपक कदम आणि ज्येष्ठ कवी प्राध्यापक रविचंद्र हडसनकर आदी सर्व मान्यवर या व्याख्यानमालेस उपस्थित राहणार आहेत.
आपल्या सर्वांना विदितच आहे की ॲडव्होकेट मामा येवले साहेब हे बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतरच्या रिपब्लिकन चळवळीच्या नेतृत्वातील दुसऱ्या फळीचे नेते होते. पहिल्या फळीमध्ये Dadasaheb Gaikwad, B.C. Kamble, R.R. Bhole, R.D. Bhandare, Barrister Rajabhau Khobragade, Bhaiyasaheb Ambedkar आदी सर्व मान्यवर पहिल्या फळीमध्ये होते. BS More मराठवाड्यातून होते पहिल्या फळीत. आणि मामा येवले साहेब त्यावेळेला आपल्या तारुण्याच्या ऐन उंबरठ्यावर असताना त्यांनी रिपब्लिकन चळवळीला झोकून देण्याचा निश्चय मिलिंद कॉलेज नाही चैत्यभूमी दादर येथे केला. बाबासाहेब आंबेडकरांच्या महानिर्वाण दिनाला साक्ष ठेवून आणि आयुष्यभर ते रिपब्लिकन या पक्षाशी संबंधित राहिले आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जे काही संकल्पित राजकारण होतं रिपब्लिकन पक्षाचं, ते रिपब्लिकन पक्षाच्या संकल्पित राजकारणाची वैचारिकता त्यांनी आयुष्यभर जपली आणि तीच वैचारिकता समाजासमोर ते ठेवत आले. त्यांच्या नेतृत्वात अनेक आंदोलनं झाली. सर्वात महत्त्वाचं आंदोलन म्हणजे गायरान दादासाहेब गायकवाडांच्या नेतृत्वाखाली जो कसेल त्याची जमीन आणि गायरानावरती अतिक्रमण झालं. मला वाटते 1962ला, 62-63ला आणि महाराष्ट्रातील संपूर्ण जेल कमी पडल्या असं ते न भूतो न भविष्यती असं आंदोलन झालं. त्या आंदोलनाचं सारथ्य मामासाहेब येवले यांनी मराठवाड्यातून केलं आणि त्याच आंदोलनातून ते नावारूपाला आले. त्यांचं कार्य नांदेड जिल्ह्यात, मराठवाड्यात, महाराष्ट्रात सर्वदूर असं त्याची माहिती आहे. या पलीकडे जाऊन मामा येवले साहेबांनी नागपूरची दीक्षाभूमी, जे बाबासाहेब आंबेडकरांचं धर्मांतर जिथे झालं त्या दीक्षाभूमीचे ट्रस्टी मेंबर म्हणूनही त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. त्या मामा येवलेंच्या कार्याची स्मृती नवीन पिढीसमोर कायम असावी असा एक प्रयत्न आहे. त्याचबरोबर कालसंगत काही गोष्टीवर मामा येवले साहेबांच्या व्याख्यानमालेच्या निमित्तातून समाजामध्ये एक वैचारिक अभिसरण घडवून आणण्याची एक भूमिका या संयोजन समितीची आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या समितीचे विनीत म्हणून जरी आम्ही आमचे खूप सारे नावं पॉम्पलेटवर छापल्या गेलेले आहेत, आमची या सगळ्या कार्यक्रमाला संमती आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही, परंतु या पूर्ण व्याख्यानमालेच्या आयोजनाचं जे काही सौजन्य आहे ते मामा येवले यांचे मानसपुत्र, त्यांचे छोटे भाऊ प्रकाश येवले, माजी सहाय्यक आयुक्त महानगरपालिका यांच्याकडं आहे आणि त्यांचे अथक असे प्रयत्न या बाबतीत आहेत. तर त्यांनी आम्हाला आपल्यासमोर येण्याची संधी दिली. मी येवले साहेबांचे ऋण व्यक्त करतो आणि आपण आमची जी काही भूमिका आहे ही भूमिका समाजामध्ये जावी यासाठी आपल्या लोकप्रिय दैनिकातून याला प्रसिद्धी द्याल अशी विनंती करून माझं निवेदन संपवतो. मराठवाड्यातील रिपब्लिकन पक्षाचे थोर नेते कालवश ॲडव्होकेट मामासाहेब येवले यांचा 26 मार्च 2025 रोजी पहिला पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे, स्मृती दिवस. त्या स्मृती दिवसाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे प्रजासत्ताक भारताच्या जडणघडणीतील योगदान या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलेले आहे. या व्याख्यानाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर कमलताई गवई, माजी लेडी गव्हर्नर तथा विश्वस्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या उपस्थित राहणार आहेत. प्रमुख व्याख्याते म्हणून डॉक्टर ऋषिकेश कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र चळवळीचे भाष्यकार, प्रमुख पाहुणे म्हणून माननीय खासदार चंद्रकांत हांडोरे, माननीय खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, माननीय दीपक कदम आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक रविश्चंद्र हडसनकर हे उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम 26 मार्च सायंकाळी 6 वाजता महामहिम दादासाहेब गायकवाड, दादासाहेब रासू गवई नगरी, खासदार हरिहरराव सोनुले मंच, कुसुम सभागृह, नांदेड येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात व्याख्यानमालेचा हेतू असा आहे की रिपब्लिकन पक्षाचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पित प्रजासत्ताक भारताचं जे स्वप्न होतं त्या बाबासाहेबांच्या कार्याचं, विचाराचं जे योगदान आजच्या लोकशाहीवादी भारतामध्ये आहे त्या दृष्टिकोनातून त्याच्यावरती वैचारिक मंथन व्हावं आणि मामा येवले साहेबांच्या कार्यालाही उजाळा मिळावा आणि हे सगळं नवीन पिढीच्या समोर हा इतिहास जो आहे तो मंथनासाठी, चर्चेसाठी उपस्थित करावा या हेतूने एक सामाजिक अभिसरणाची प्रक्रिया म्हणून ही व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. या व्याख्यानमालेला शहरातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो आहे.